दान दिलं. इथं आपण ज्या बघतो की या ठिकाणी एक मजला बांधून दिला. मला असं वाटतं की आपण या माध्यमातून पहिली मागणी या ठिकाणी ब्राह्मण सभाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं अशा प्रकारची पहिली मागणी मी विधानसभेत केली आणि त्यानंतर मग दीपक असेल किंवा आपण सर्व या ठिकाणी मुळे असेल किंवा आपण सर्व या ठिकाणी असाल, या सर्वांनी कुलकर्णी जे असतील किंवा सर्व असतील, या सर्वांनी या मागणीला जोर लावला आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची सर देशपांडे सर ही घोषणा या ठिकाणी झाली. अर्थात आपलं पुढचं उद्दिष्ट आहे की या माध्यमातून आपल्याला समाजाची प्रगती किंवा या माध्यमातून समाज कसा प्रबळ होईल या संदर्भाने प्रयत्न करायचा आणि तो प्रयत्न निश्चितपणे ज्या ज्या प्रसंगी आपण मला सांगताल महाराष्ट्राच्या सर्वम सभागृहामध्ये हा आवाज उठवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करेल. एवढंच आज या ठिकाणी परशुराम या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगत असताना मी निश्चितपणे एक गोष्ट, मी इथं भगवान परशुरामाचा पुतळा या ठिकाणी बघतो, मी निश्चितपणे आयुक्ताशी बोलेन आणि जालना शहरामध्ये लवकरात लवकर भगवान परशुरामाचा पुतळा कसा उभा करता येईल त्यासाठी एक जागा आपण शोधू आणि त्वरित या ठिकाणी भगवान परशुरामाचा पुतळा जालना शहरामध्ये लवकरात लवकर आपण या ठिकाणी उभा करू. हा शब्द तुम्हाला महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्ताच्या कानावर ही बाब टाकून माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथराव शिंदे, माननीय अजितदादा यांच्या कानावर टाकून लवकरात लवकर मंजुरी सुद्धा आपण या ठिकाणी लवकर आणू हा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो आणि तुम्हाला सर्वांना भगवान परशुराम जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.